मी अ, धनश्री अ, या एकेचाळीस प्रभा प्रभागात म- राहणारे नागरिक आहे. अ, या या प्रभागामधून जे काही अ, जेवढे काही nagarsevak किंवा इतर लोक होते, ते निवडून आलेले होते, त्यांनी या प्रभागामध्ये अ, काम किंवा अ, इतर काही गोष्टी असतात, अ, मूलभूत गरजा असतात लोकांच्या, रस्ते, पाणी, अ, पुन्हा अ, वीज, अ, पुन्हा एक अ, सम- भरपूर समस्या असतात, त्या पूर्ण केलेल्या नाहीयेत. मग अशा जर व्यक्तींना आपण पुन्हा निवडून दिलं तर आपलीच एक कुठंतरी अडचणी पुढे आणि जास्त निर्माण होतील किंवा त्यांना अ, त्रास होईल. अशा ते यासाठी मी अ, असं आव्हान जनतेला करेल की वै संगीता संजय सपकाळ या एकेचाळीस अ मधून अ, ज- प्रभागात अ, उभा राहिलेले आहेत. या त्यांना अ, Congress उभा राहिलेले आहेत, यांना अ, भरघोस अ, मत देऊन अ, मतांनी अ, भरघोस मतांनी विजयी करून त्यांना पाठीशी त्यांच्या पाठीशी राहा आणि नंतर मग आपण ज्या आपल्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही तुमच्या राहिलेले काम वगैरे असतील, ते निश्चितच होतील आणि तुम्हाला त्यांची अ, त्याचा फायदाही नंतर होईल.
नमस्कार, मी सुवर्णा गणेश सपकाळ. आमच्या प्रभागात प्रभाग एक्केचाळीस मध्ये संगीताताई सपकाळ Congress पक्ष एक्केचाळीस मध्ये उभा अ, निवडणूक निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांना सर्व उमेदवार त्या उमेदवार अ, पदाला सर्व नागरिकांनी बहुमतांनी विजय करावं ही सगळ्या जनतेसाठी विनंती.
नमस्कार, चैत्राली निलेश सूर्यवंशी. आज संगीता ताईंबद्दल बोलायचं म्हटलं तर आज ताईंनी जसं कुटुंब चालवलं तसं सर्वांना चालवू शकतात त्या. आज त्या निवडूनच यायला पाहिजे. ते सर्वांनी त्यांना बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.